वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे चार अवैध रेती वाहनावर तहसीलदार पाटील यांची धडक कारवाई. लोणार मंठा रस्त्यावर अजिसपूर गावाजवळ तहसीलदार भूषण पाटील यांनी महसूल कर्मचारी सोबत घेऊन अवैधरित्या रेती वाहतूक करणारे चार टेम्पो दंडात्मक कारवाईसाठी ताब्यात घेऊन ते पोलीस स्टेशन आवारात लावल्याची घटना दिनांक 17 मे रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घडली. सदर चारही वाहनावर प्रत्येकी 1,44,000 रुपये प्रमाणे एकूण 5,76,000 रुपये दंड आकारण्यात आलाय. मराठवाड्यातील पूर्णा नदीकाठच्या गावातून दिवसाढवळ्या विनापरवाना रेतीचा उपसा करून ती चोरट्या मार्गाने लोणारकडे वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती तहसीलदार भूषण पाटील यांना मिळताच त्यांनी महसूल कर्मचारी यांना सोबत घेऊन तहसीलदार भूषण पाटील, नायब तहसीलदार मयूर इप्पर, मंडळ अधिकारी लक्ष्मीमण सानप व तलाठी यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून रेती वाहने पकडलीत. पकडण्यात आलेली वाहने MH 21 BH 4948, मालक भागवत गोंडगे, राहणार इचा, MH 21 BH 4910, Amol Gaikwad, राहणार टाकळखोपा, AMH 21 BH 3955 व MH 21 BG 7778, Vinod Lad, राहणार टाकळखोपा या क्रमांकाची वाहने पकडण्यात आली. सदर कारवाई ही तहसीलदार भूषण पाटील, ठाणेदार निमेश मेहत्रे, नायब तहसीलदार मयूर इप्पर, मंडळ अधिकारी लक्ष्मण सानप, तलाठी सचिन शेवाळे, तलाठी राजेश भाकडे, तलाठी जगन बारबुदे, महसूल कर्मचारी प्रवीण मापारी, संजय वाघ, प्रकाश मोरे, पोलीस कर्मचारी विशाल धोंडगे, संतोष चव्हाण ढाकणे यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.